बैलांना पळायला तुम्ही जागा नाही ठेवली तर तुम्ही बघणार काय? मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की जिम्मेदारीवर शर्यत बघा. शर्यत बघत असताना चेंगराचेंगरी होईल, बैल अंगावरनं जातील, जिम्मेदारी तुमचीच आहे. एवढं मोठं मैदान आहे, एवढ्या मोठ्या मैदानात तुम्ही बैलांची जागा पळायला देत नसाल तर तो मुका प्राणी काय करणार? आणि शेवटी अपघात झाला तर भरपाई तुमची तुम्हालाच करायची. इथं आयोजक, इथं बैलगाडीची कमिटी किंवा तो बैलगाडीवाला तुम्हाला कुठल्याही प्रकारची भरपाई देणार नाही.
हे दादा नको, दादा नको, नको, खरंच नको. अरे अरे अरे, इकडे हलतंय व्हिडिओ रे बाबा.
चला, सातवा नंबर चालू आहे. आदिप आश्रफ परदेशी कुंभारवाडा आणि मैनुद्दीन फिकीर वडवली. चला, पुढची गाडी येऊ द्या. सचिन गणेश कदम पार्लेवाडी आणि निकेश शिवाजी पाटील मोपरे. सचिन गणेश कदम पार्लेवाडी, निकेश शिवाजी पाटील मोपरे, आपल्या गाड्या येऊ द्या. बाजूला वा. गाड्या अतिशय जोरात, अतिशय वेगात आल्यात. एक नामांकित जाकी शुभम गाडी हाकलतोय. आजपर्यंत गाडी फेल न घालवणार शुभम. उठव उठव, चल, शेवटचा फटका. बस, मागून गाडी येते.